आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पंधरा ऑगस्ट रोजी देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तरी देखील देशभरासह राज्य व सोलापूरमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी ज्या व्यक्तीवर व कुटुंबावर अन्याय झालाय त्या विविध क्षेत्रातील नागरिकांनी न्याय मागण्याकरता रस्त्यावर उपोषण व आंदोलन केले. सोलापूरमध्ये एकूण सत्याऐंशी जण वेगवेगळे आंदोलन करून उपोषणाला बसले होते. यापैकी दैनिक व साप्ताहिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे यांनी देखील पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून आंदोलन करून उपोषणाला बसले होते. विजयकुमार उघडे यांच्या म्हणण्यानुसार त्यांना महापालिका स्थायी समितीच्या दोन हजार बारा मधील बैठकीमध्ये दैनिक जय होच्या कार्यालयासाठी दहा बाय दहाच्या जागेचा ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर विजयकुमार उघडे यांनी त्या जागेवर पाच हजार रुपये खर्च करून पत्राशेड मारले होते. त्यानंतर विजयकुमार उघडे यांनी या दहा बाय दहाच्या जागेकरता संबंधित महापालिकेचे भूमी अधीक्षक तथा नगर अभियंता तथा संबंधित आयुक्त यांना वारंवार भेटून देखील त्यांच्याकडून टोलवाटोलवी व पळवापळवीची उत्तरं संबंधित सोलापूर महानगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. आजपर्यंत शेकडो चक्रा मारून देखील अधिकाऱ्यांनी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. त्यांच्याकडून फक्त दिशाभूल करण्याचं काम केलंय. ती जागा जय हो साप्ताहिक कार्यालयाकरता स्थायी समितीच्या ठरावामध्ये मंजूर करण्यात आली असताना देखील त्या जागेचे डीपी म्हणजे भाडे ठरवण्याकरता नगररचनाकडे फाईल पाठवली होती. तेथून भाडे आज सांगतो उद्या सांगतो म्हणत श्रीमती सारिका अकुलवार, श्रीकांत यादव, पी पी जाधव, शिवशंपी पिंढारे, स्वामी मॅडम तथा पुजारी मॅडम तसेच उपायुक्त शशिकांत भोसले व आशिष लोकरे संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून जाणून बुजून मी दलित असल्यामुळं जागा द्यायचं काम केलं नाही. यामुळं या जागेवर संभाजी आरमारचे अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे व परवीन मोरे यांनी वरील अधिकाऱ्यांशी हात मिळवणी करून बेकायदेशीर कार्यालय थाटलं आहे. बेकायदेशीर पद्धतीनं अतिक्रमण केलंय. श्री सिद्धेश्वर मंदिर जवळील निर्मल फडकुले सभागृह येथील ही दहा बाय दहाची जागा जाणून बुजून सोलापूर महानगरपालिका नगर अभियंता, नगर रचना व भूमी अधीक्षक भ्रष्ट प्रशासन अधिकारी यांनीच संगनमत करून संभाजी आरमारला दिली. संभाजी आरमार संघटनेचे श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे यांच्यावर अनेक जागा देणे घेण्याच्या व धमकी देणे व खंडणीच्या संबंधात पोलीस आयुक्त कार्यालयाकडे व संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं त्यांनी माझी जागा हडप केली असून त्याला विजयकुमार उघडे यांचा पूर्णपणे विरोध व हरकत आहे. या विरोधात आवाज उठवल्यानंतर संभाजी आरमारच्या वरील सर्व लोकांनी उघडे यांना धमकीसुद्धा दिलेली आहे. याबाबत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना संपादक विजयकुमार उघडे हे प्रत्यक्षात भेटून संबंधित जागेबद्दल माहिती दिली व जय हो वृत्तपत्राच्या कार्यालयाकरता जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती आयुक्त यांना केली. तसेच संबंधित उपायुक्त आशिष लोकरे यांनाही याचं निवेदन दिले. जय हो वृत्तपत्राच्या कार्यालयाकरता व विजयकुमार उघडे यांना न्याय मिळावा यासाठी सोलापुरातील राजकीय पक्ष व माहिती अधिकार कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, मंडळ, संघटना, सर्व क्षेत्रातील पत्रकार बंधू यांनी मनापासून पाठिंबा दिलाय.
बोला.
मी पत्रकार विजयकुमार उघडे, दैनिक जय हो जय हो साप्ताहिक. तर मला आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. साधं उपोषणाला बसण्याकरता ही जर जागा महापालिकेकडून व माननीय कलेक्टर साहेबाकडून नसल्यामुळे मला भर रस्त्यात बसून मला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तर मला मागील अनेक वर्षापासून महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीमध्ये मला दहा बाय दहाच्या जागेचा ठराव झाला होता निर्मल कुमार फडकुले या ठिकाणी. तर ती जागा संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी व संभाजी आरमारचे संघटनेचे अध्यक्ष व सचिव यांनी जागा माझी बळकवलेली आहे. तरी संभाजी आरमारची जी संघ संघटना व का अध्यक्ष वाघमोडे व डांगे आहेत, हे जाणून सोलापुरामध्ये अशा अनेक जागा लाटलेल्या आहेत व अतिक्रमण केलेले आहेत. जागा अतिक्रमण करतात आणि ते लाखोच्या भावामध्ये विकत राहतात. पण इथं महानगरपालिका अशा गुंड लोकांनाच मदत करते, सहकार्य करते. तर महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी हे पूर्णपणे शंभर टक्के भ्रष्ट आहेत. सामान्य पत्रकाराला व सामान्य ने कार्यकर्त्याला न्याय न देता हे महानगरपालिका भूमी मालमत्ता व संबंधित आयुक्त हे अशा गुंड लोकांना व क संघटनेच्या कार्यकर्त्यांना मदत करतात. तर ह्याचा मी निषेध करतो. आज पंधरा ऑगस्ट देश स्वतंत्र होऊन एकोणऐंशी वर्ष झाले तरी देखील माझ्यासारख्या दलितांना न्याय मिळत नाही, देशभरामध्ये तुम्हा न्याय मिळत नाही. यामुळं आज सरकारची मला उपोषणाला बसण्याची लाज वाटते. सरकारने माझी दखल घेऊन मला न्याय देण्यात यावी ही माझी विनंती आहे. जय हो, जय हिंद.
आज पंधरा ऑगस्ट आहे, आपण आंदोलनासाठी बसलेला आहे, अ, काय मागणी आहे आपली?
माझी मागणी हेच आहे, मला जी महानगरपालिकेने जागा मंजूर केली होती ती जागा माझ्या मला वृत्तपत्राच्या कार्यालयासाठी दिली होती जय होच्या, ती जागा मला मिळवून देण्यात यावी प्रशासनाने. संबंधित आयुक्त साहेब आता आलेले नवीन आयुक्त हे चांगले व प्रामाणिक वाटतात, ह्यांनी दखल घेतील. ह्याच्या अगोदरचे आयुक्त आलेले होते आमचे, दोन दोनशे बसा आणल्यात, त्या बसामध्ये करोडोचा घपळा केले आणि शहराला फक्त लुटून गेले. ह्याच्या अगोदरचे मॅडम बी आल्या, त्या मॅडमचे तर फक्त रस्त्याच्या नावाने, ड्रेनेजच्या नावाने मोठमोठे टेंडर काढले, गोरगरिबाची कामं केले, फक्त पैसे खात गेले. पण आता आमचे सचिन ओवाशे साहेब जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांचे कामाची पद्धत चांगली वाटत आहे, तर हे मला न्याय देतील अशी मला खात्री आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा गावठण जागा होता का ते?
हा सोलापूरच्या भर सिद्धेश्वर मंदिराच्या लगत फडकुले सभागृह आहे, तिथे महानगरपालिकेचे शंभर वर्षापूर्वी तिथं डी पी होती. त्या डी पी फक्त संगनमत करून महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्याने, जे भ्रष्ट अधिकाऱ्याने ती जागा त्या संभाजी आरमारला दिलेली आहे. आणि त्या जागेच्या बाजूला दहा बाय दहाची जागा मला दोन हजार बारामध्ये महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या ठरावामध्ये मंजूर झाली असती. पण हे जागा पूर्णपणे सारिका अंकुलवार या मॅडमने टी पीसाठी म्हणजे डाऊन पेमेंटसाठी ते ब- भाडे ठरवण्यासाठी पाठवले असता ते मॅडमने माझी फाईल गहाळ केली, त्यामुळं मला माझ्या ताब्यात जागा मिळाली नाही. तर ह्याचे जर का खरे दोषी कोण असेल तर एक नंबर सारिका अंकलवार, सध्याचे नगर अभियंता, ह्याच्या अगोदरच्या भूमी मालमत्ता अधीक्षक होत्या, त्यानंतर तिथले कर्मचारी पी पी पाटील, त्यानंतर श्रीकांत यादव, त्यानंतर अ, तिथं नंतर ना अधीक्षक आलेले आमचे अ, पिंढारे साहेब व अन्य अ, संबंधित वेगवेगळे तिथले अधिकारी हे संगनमत करून ती जागा मला कार्यालयासाठी जयहोच्या वृत्तपत्राच्या कार्यालयात दिलेली जागा संभाजी आरमारला दिलेली आहे. ते जागा मला आयुक्त साहेबांनी, पोलीस आयुक्त साहेबांनी व जिल्हाधिकारी साहेबांनी ती जागा मला मिळवून द्यावी हीच माझी विनंती आहे. जय हो, जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.